साहेब जय महाराष्ट्र बोला uh, साहेब ते ताराचंद बद्दल जो विषय आहे ना त्यामध्ये साडेआठशे तीस वर्ष झाली युनियन आहे आपली तर तीस वर्ष जुनी जी युनियन आहे ना नाही मी ना मी बाहेर आहे कर्जतला तिथून मला मी पोहोचू शकत नाही दोन अडीच तीन वाजेपर्यंत येऊ शकतो तर ते सांगितलं हा कर्जतच्या पुढे आहे म्हणजे मी त्या आतमध्ये गावामध्ये तिथून यायला मला घरी यायला लागेल आणि घरून चेंज करून मग मुंबईला यायला गेलं कारण मुंबईला यायला म्हटलं तर दोन अडीच तास लागतात सर इथून आणि आता बरोबर बारा बाराला अडीच तास नंतर या मी दोन वाजेपर्यंत येतो फक्त थोडं शॉर्ट मध्ये तुम्हाला सांगतो सर तीस वर्ष दहा वाजले दोन अडीच तासात पोचा दोन वाजेपर्यंत काय येतो वहिनी सांगितलेला विषय उगाच तुम्ही वेळ नका काढू याच्यात विषय तरी ऐकून घ्या माझा सर तुम्ही विषय मी ऐकला मला मनोज सर बोलले की सर तीस वर्ष आणि विषय आपल्याकडे आले मी आता दोन साडेबारापर्यंत पोचाल ला सर साडेबाराला ते सा लेबर कमिशनरकडे मिटिंग लागली आहे सर त्याच विषयाची मग ती आज कॅन्सल करा पुढची तारीख नाही करताय सर तसं लेबर कमिशनरकडे आता मला घरनं सांगितलंय हा विषय आता पुढची तारीख घ्या आणि आता आता राजगडला पोहोचा तुम्ही सर मी पहिली मिटिंग करेन नंतर तुमच्याकडे राजगडला पोहोचेन सर कारण ती राजीनामा घेऊन जा तुम्हाला एक सांगितलेलं कळत ठीक आहे सर राजीनामा पाठवून द्या ठीक आहे घेऊन द्या राजीनामा घ्या